काळ्या जादूची 21 लक्षणं. काळी जादू झालेली व्यक्ती गप्प गप्प राहते. दुसरं लक्षण म्हणजे कोणत्याही कामात तिचं मन लागत नाही. आत्महत्या करण्याचे विचार त्या व्यक्तीच्या मनामध्ये नेहमी येतात. शरीरानं व मनानं ती व्यक्ती खंगू लागते. स्वभाव चिडचिडा बनतो. सतत आजारी ती व्यक्ती पडते. तिची नखं काळी पडू लागतात. घरातील रोपटी, झाडं अचानक सुकू लागतात. तुळशीचं रोपटं सगळ्यात आधी सुकतं. काळी जादू झालेली व्यक्ती स्वतःच्या जीवाची पर्वा करत नाही. त्या व्यक्तीला अचानक डोकेदुखी सुरू होते आणि अचानक थांबते सुद्धा. काळ्या जादूने पीडित व्यक्ती हळूहळू कमजोर होऊ लागते. शरीरामध्ये तिच्या रक्त कमी होतं, चेहरा पिवळा पडतो, हातपाय कमजोर होतात, वारंवार भूक लागते, खाल्लेलं लवकर पचतं परंतु शरीर कमजोर होत जातं. अशा व्यक्तींच्या जीवनामध्ये आनंद उरत नाही, सुख मिळत नाही, सतत निराश वाटतं. सर्व चांगलं असताना सुद्धा एकटेपणा जाणवतो. वैद्यकीय उपचार घेऊन देखील कोणताही फायदा होत नाही. मनात चिंता, डिप्रेशन, आत्महत्या यांसारखे विचार येतात. घरापासून दूर जाण्याचे विचार येऊ लागतात. काळ्या जादूने पीडित व्यक्तीची कोणतीही कामं यशस्वी होत नाहीत. खूप कष्ट घेऊन सुद्धा फळ मिळत नाही. त्यांचे शत्रू वाढत जातात. प्रत्येक कामामध्ये बाधा येते. घरात अशांती व वादविवाद वाढत जातात. जीवन जगण्याची इच्छा समाप्त होते आणि कोणतंही ध्येय पूर्ण होत नाही. काळी जादू झालेली व्यक्ती झोपेत रडते, ओरडते, किंचाळते किंवा वेगवेगळे आवाज काढते आणि झटके मारते. स्वप्नात एखादी व्यक्ती तिला पाठलाग करताना दिसते. स्वप्नात त्यांच्या कायम भीतीदायक चेहरा हा दिसत असतो. त्यांच्या स्वप्नामध्ये उंचावरून स्वतःला पडताना हे लोक पाहत असतात. त्यांना रात्री झोपसुद्धा लागत नाही. झोपेत ओठ ते व्यक्ती स्वतःचे चावतात. स्वप्नात पडक्या इमारतीत किंवा सुनसान निर्जन जागी स्वतःला ते लोक पाहतात.
वारंवार त्यांना अंगदुखीचा त्रास होतो. विशेष करून पाठ, मान नेहमी दुखते. अंगाची लाही लाही होते. वारंवार लघवी येते आणि डोळे जळजळतात. हृदय तेज गतीनं धडकतं. श्वास घ्यायला सुद्धा त्रास होतो. छातीत दुखतं आणि भीती वाटते. काळी विद्या व तिचा प्रभाव यासंबंधी लोकांमध्ये सतत उत्सुकता व कुतूहल राहिलेले आहे. काळी जादू ही एक अत्यंत प्राचीन विद्या आहे. तांत्रिक लोकांद्वारे तिचा वापर केला जातो. काळी जादू ही एक गुप्त विद्या आहे. यामध्ये तांत्रिक वाईट आत्म्यांना बोलवतो, त्यांना वशमध्ये करतो आणि लोकांना त्रास देण्यासाठी आत्म्यांचा वापर करतो. केस, नख, कपडे यांचा वापर करून एखाद्या व्यक्तीवर काळी जादू सहज करता येते.